तुमचे शंभर रुपये आपले वाया गेलेले. दोनशे रुपयाच्या नादामध्ये दोनच गिल्ला सोडवले, पाच उडवायचे आपल्याला, दोनच.
बापून एक पण नेम बरोबर नाही. पहाडामधील घर जवळून दिसतंय बघा आता हे घर. चला, Bhatta fall Mussoorie बोर्ड इथं. हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज सकाळ सकाळ मस्तपैकी आवरून आम्ही कुठं निघलोय तर
मस्तपैकी hill station वर आणि खूप सारा एन्जॉय करायला.
तुम्ही पण चला.
खूप असा डोंगरांचा रस्ता आहे, पहाडीचा रस्ता आहे आणि तो रस्ता बघायला तुम्हाला पण खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, खूप मजा येणार आहे. खूप म्हणजे खूप सारी मजा. एवढे सारे झरणे, एवढे सगळं पाणी, एवढे सगळे मस्त झाडी, काय झाडी, काय डोंगर, सगळं एकदम ओके मध्ये आहे.
एक फेमस जागेवर चाललोय आम्ही आज, फेमस जागेवरती.
तो वाला डायलॉग आहे. आणि couples ने तर स्पेशली पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे. आणि तुम्ही कधी असाल तर तुम्हाला पण खूप फायदा होईल.
हो, एकदम फेमस जागा आहे, तिथं आम्ही चाललो.
हां
या अगोदर पण आम्ही तिथं गेलेलो होतो एक दोन वेळेस, पण तेव्हा आम्ही व्हिडिओ वगैरे काही शूट केलेला नव्हता. तर आज आम्ही शूट करणार आहे, तर व्हिडिओ आपला स्किप न करता बघा, खूप मजा येणार आहे आम्हाला पण आणि तुम्हाला पण.
हो,
तर चला भेटूया पुढं.
तर चला मग ठीक आहे, बाय. तर देहरादूनवरून आम्ही स्कूटरवर निघालो होतो. थोडंसं अंतर क्रॉस केल्यानंतर आणि झू क्रॉस केल्यानंतर प्रकारेश्वर महादेव मंदिर लागतं. खूप छान असं मंदिर आहे. तिथं आम्ही दर्शन वगैरे केलं. दर्शन करून आम्ही समोर चाललो होतो. त्यानंतर थोडंसं समोर गेल्यानंतर हा एक कॉलेजचा गेट, खूप छान असा गेट आहे आणि एवढं थंड वातावरण होतं आणि स्कूटीवर तर एवढी मजा येते ना, एवढी थंडी हवा लागते. वाह, काय अमेझिंग, पूर्ण अमेझिंग होते एकदम खूप.
तर आपण ज्या फेमस जागेवरती चाललो आहे त्या जागेचं नाव आहे Mussoorie. तर आम्ही चाललो आहे आज Mussoorie ला. तर हे बघा, आम्ही खूप दूरपर्यंत आम्ही इथं आलो आहे. तर इकडं पूर्ण पहाडी इलाका आहे, म्हणजे जंगल वगैरे आहे, पूर्ण मोठे मोठे डोंगर वगैरे. आणि रस्ता तर एवढा गोल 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 गोल, समोरची गाडी येणार आहे तर दिसणं शक्यच नाही आहे. तर म्हणजे पूर्ण असं पहाडी आहे. समोर पण मी तुम्हाला दाखवते एवढ्या पहाडी. आणि हे घर बघा तुम्ही, छोटंसं असं, त्याला सपोर्ट बघा कसा केलाय. असेच पूर्ण इकडं घरं वगैरे आहेत. आणखी समोर दाखवते मी तुम्हाला कसे आहेत. बघा रोडचा गोल गोल राऊंड आणि पूर्ण रोड इथून पूर्ण असेच आहेत, गोल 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 गोल.
काय आपण आलोय Mussoorie ला, पोचलोय आता जस्ट. खूप सारी थंडी आहे, एकदम भयंकरवाली.
झालंय पूर्ण. आणि हे बघू शकता तुम्ही पूर्ण मसुरीचे पूर्ण बिल्डिंग वगैरे. आणि ते समोर डोंगर बघा तुम्ही, पूर्ण आभाळ दिसतंय इथून, एकदम असं एवढा मस्त व्ह्यू दिसतोय ना, एकदम खतरनाक.
आभाळाचं ना असं वाटतंय दुपट दुपट एकदम जागे जागेवरती आभाळाचं नाही.
हा, पूर्ण आभाळामध्येच आता फिरतोय आम्ही.
हा ए काय मस्त दिसतंय बापू.
हा,
ते मोबाईल मध्ये एवढं क्लिअर दिसत नाहीये, पण रिअल मध्ये एकदम भारी वाटतंय ते.
चल चाल मग.
जसं की आता होळी आली आणि होळीसाठी पूर्ण हे फुलं आलेले आहेत. आता निसर्गाचं एकदम मस्त वातावरण झाले आणि पाऊस झाला होता, पावसामुळे एकदम थंड थंडगार वारा. आणि हा कॅफे बघा किती कॉर्नरवर किती छान दिसतोय. इथंच मस्तपैकी चहा वगैरे भेटते.
असं एक Kempty फॉलचा पूर्ण डोंगर ह्या हा रस्ता आहे आणि ही स्कूटी पार केली समोर आपली बघा.
आणि खाली पण दाखवा इथून.
आणि हे समोरचं आहे बघा.
इकडं खाली
आणि एकदम असा खतरनाक असा व्ह्यू आहे समोर, तुम्हाला दाखवणार आहे बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम खतरनाक.
पहा इथं बापू, इथून बघा भारी. तिकडून वरतून पाणी येतं, इथून दिसत नाही त्या.
आणि ऊन पण पडलंय, सकाळी ऊन नव्हतं. तो जो रस्ता दिसतोय ना समोरचा, तो मी दाखवते तुम्हाला.
रोपवे पण आहे, रोपवे पण आहे बापू.
त्या रस्त्याने आम्ही तसं आलोय, तसं येऊन मग असं रोपवे पण इथं, रोपवेने जाऊ आपण खाली.
इकडं बघा ना, रोपवे पण आहे, रोपवे पण तिथं.
तिथून रोपवे तसं आहे आणि त्या रोपवेनं खाली पायी पण जाऊ शकतो.
आणि पायी पण जाऊ शकतो.
पायी जायला खूप वेळ लागेल.
हा
आणि ते तिथं खाली आहे आपला जो kempty fall येतो.
हो, तर चला घेतला इथं टी. बापू काय करताय?
चहा खूप थंडी आहे आणि बॉडी गरम करायसाठी चहाची गरज असते.
चहा कसा आहे?
<laughs> मस्त आहे चहा.
चहा कसा आहे? हा ना, किती रुपयाला आहे
चालीस.
चाळीसच्या दोन आहे ना, वीसला एक. चला चला मस्तपैकी चहा वगैरे पिऊ, थोडीशी गरमी पण येईल. मामांसोबत थोडंसं काकांसोबत विचारपूस करताय कसं जायचं काय जायचं, तर ते सांगताय बापूंना.
वहीं से मुड़ना आपने। हाँ, ऊपर वाले। हाँ, वहाँ से थोड़ा आगे जाके ऐसे मुड़ जाना, ठीक है।
ये कितना पैसा लेता है
अरे इसी पे चक्कर में सौ पाँच सौ रुपये पड़ेंगे तुम दोनों।
पैदल कहाँ से फिर?
अरे ये रास्ता पीले तिरपाल लगे हुए पैदल चले।
अच्छा अच्छा, ये फिर पैदल वाला तिरपाल तिरपाल वाला.
हाँ हाँ, सॉरी, मार्केट भी है, मार्केट। इसमें जाओगे तो मार्केट कहाँ देख पाओगे। हाँ, अरे बहुत ही है नीचे तो नीचे बहुत ही है।
शॉपिंग Mussoorie काहीतरी आठवण म्हणून काय घ्यायचं पा बापू माझ्यासाठी. Cap purse,
यहाँ का यूके का है ना? हाँ, वो वाला.
उत्तराखंड कॅप हिमाचल.
ये हिमाचली है ना?
इधर इकडे पहा बापू. बापूला घ्यायची आता कॅप, टोपी. इकडे पहा तर
ही चांगली हॉटेल वाटतं.
चांगली दिसते.
मग मस्त आहे.
झरने पे भी काम आएगी नीचे.
हम्म.
और कोई है लेडीज के लिए क्या?
नहीं, लेडीज की तो वही आती है.
ही छान वाटते पिंकवाली, मॅच पण होते ना याच्यावर. हा हा थंडी थंडी थंडी. <laughs> फायनली केम्प्टी फॉलला पोचले आणि नजारा तुम्हाला दाखवतो. तर तो बघा kempty fall, थोडंसं दुरून आहे, आणखी जवळ जाऊन पण दाखवणार आहे मस्तपैकी. तो बघा. आणि हा जो आहे तो रोपवे, हा रोपवे, रोपवेने कोणी जात नाही, सगळे पायीच जात आहे जायचं.
रोपवेला कोणीच नाही जाते कारण जवळ आहे. कारण इथून म्हणजे जास्त दूर नाही पायी जाण्यासाठी. गेम्स चालू आहेत. एक तर पाच ग्लास ठेवले, ते पाच ग्लास एका त्याच्यामध्ये पाडायचे.
इकडे मी सांगतो. तर गेमचा रूल असा आहे, या बॉलने आपल्याला ते पाच ग्लास पाडायचे, पन्नास रुपयाचे आणि नंतर दीडशे रुपये प्रॉफिट आहे.
पडतील का
चला मग
बघू आता.
पडेल का?
तर बघू आता काय करता बापू.
अरे
तर इथं बघा हे लाकडी बर्तन वगैरे इथं ठेवलेले पूर्ण. पण
तुमचे शंभर रुपये आपले वाया गेलेले, दोनशे रुपयाच्या नादामध्ये दोनच गिल्ला सोडवले, पाच उडवायचे आहेत आपल्याला, दोनच उडले.
बापून एक पण नेम बरोबर नाही.
तर जाऊ दे, एन्जॉय तर झाला. आता नेक्स्ट बघूया.
दोन चान्स द्यायला पाहिजे.
पचास का दे दो, एक ही गरम गरम देना.
एक ही दे दो.
फायनली केम्प्टी फॉलला पोचले आणि सीमा घेते मस्तपैकी भुट्ट्याचा आस्वाद. आणि त्यानंतर हे बघू शकतो मी kempty fall एकदम जबरदस्त. हे बघा एकदम नॅचरल व्ह्यू आहे आणि एवढ्या थंडीमध्ये couples मस्तपैकी आंघोळ करताय. हे बघा.